SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानात मराठा बांधवांच्या आरक्षणासाठी केलेल्या उपोषणाला यश मिळाले आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांनी जीआर आणल्यानंतर लगेच जरांगे पाटील यांनी ज्यूस पिऊन हे उपोषण सोडत असल्याचे जाहीर केले. मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांची शिष्टाई अखेर कामी आली आहे. जरांगे पाटील यांनी जीआर मिळताच आपल्या पाठीराख्यांना आता मुंबई सोडून आपापल्या गावी जाण्याचे आवाहन केले. अखेर यशाचा गुलाल उधळत मराठा बांधवांनी हा विजय साजरा केला. मनोज जरांगे पाटील यांनी आतापर्यंत मराठा आरक्षणासाठी 7 उपोषणं केली आहेत. शुक्रवारपासून आझाद मैदानात उपोषणाला बसले होते. त्यांनी 2 दिवसापासून पाणी घेणेही बंद केले होते. त्यानंतर काल या प्रकरणात हायकोर्टात याचिका दाखल झाली होती. मुंबई हायकोर्टाने आझाद मैदानातच आंदोलन करण्याचे आदेश दिले होते आणि मुंबईत रस्ते मोकळे करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तर पोलिसांनी जरांगे यांना आझाद मैदान सोडण्याची नोटीस बजावली होती. मात्र जरांगे यांनी ही नोटीस स्वीकारली नाही. मनोज जरांगे यांनी सरकारला केलेल्या बहुतांश मागण्या मान्य झाल्या आहेत, तर काही मागण्यांवर 1 ते 2 महिन्याची मुदत सरकारने मागितली आहे. हैदराबाद आणि सातारा गॅझेट लागू करण्याची महत्त्वाची मागणी मान्य झाल्याने जरांगे यांनी यावेळी आता मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठ्यांना आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याने उपोषणाची सांगता करताना सांगितले. हैदराबाद संस्थानाच्या गॅझेटियरची अंमलबजावणी करणार असे सरकारने यावेळी मान्य केले. तसेच सातारा संस्थानच्या गॅझेटियरची अंमलबजावणी करण्यासाठी 1 महिना घेतलेला आहे. शिवेंद्र राजेंनी जबाबदारी घेतली आहे, त्यांनी शब्द दिलाय, त्यांचीही अंमलबजावणी देणार आहे. तसेच मराठा आंदोलनाच्या वेळी मराठा बांधवांवर दाखल केलेल्या केसेस मागे घेण्यात येणार आहे. ज्या प्रकरणात कोर्टात खटला दाखल झाला आहे त्याबाबत कोर्टाला विनवणी करून केसेस मागे घेण्यात येणार आहे, त्याचाही जीआर काढण्यात येणार आहे. सातारा आणि हैदराबाद या दोन्ही गॅझेटियरचे 2 जीआर वेगवेगळे, बाकीच्या मागण्यांचा 1 जीआर असे 3 जीआर काढण्यात येणार आहे. तसेच सातारा आणि हैदराबाद गॅझेट संदर्भातील 58 लाख नोंदी ग्रामपंचायतीत राहणार आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.